तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर लहान मुलांचं खाऊ आपण विकत बाहेरून आणतो, आपल्याला थोडीच माहिती असतं की ते कशा प्रकारे बनवलं जातं. तर आज मी घरच्या घरी तुम्हाला लहान मुलांचा सेरलेकस म्हणजेच खाऊ मी कशा पद्धतीने बनवते हे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग बघूयात. तर इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत, एक वाटीभर मूग डाळ घेतली आहे, अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी तूर डाळ आणि एक चमचाभर मी उडदाची डाळसुद्धा घेतली आहे. त्यानंतर इकडे मी बदाम, थोडे शेंगदाणे आणि काजूसुद्धा घेतले आहेत. हे प्रमाण तुम्ही कमी जास्तसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला हे स्वच्छ असं एक 3-4 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर इकडं मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये पाणी ओतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी तांदूळ आणि डाळ स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने मी एक 3-4 वेळा हे स्वच्छ तांदूळ आणि डाळ धुवून घेणार आहे, जेणेकरून आपण हे तांदूळ आणि डाळी बाहेरून विकत आणतो तर डाळी खराब होऊ नये म्हणून त्यासाठी पावडर लावली जाते. तर ती पावडर पूर्णपणे निघून जावे यासाठी मी हे स्वच्छ एक 3-4 पाण्याने धुवून घेणार आहे. तर मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. आता इकडे मी स्वच्छ असा रुमाल घेतला आहे. तर आमच्या किचन ओट्यावर खूप ऊन येतं, तर मी अशा पद्धतीने रुमालावर ही डाळ आणि तांदूळ पसरवून दिला आहे. किमान एक तासभर तरी आपल्याला याच्यातील पाणी पूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे. तासाभरानंतर पाणी पूर्णपणे सुकलं आहे. त्यानंतर गॅसवर मी पॅन ठेवून घेतला होता. पॅनमध्ये मी आता शेंगदाणे, काजू आणि बदाम भाजून घेणार आहे. तर इथे काजू, बदाम आणि शेंगदाणेसुद्धा भाजले आहेत. आता मी काढून घेणार आहे. त्यानंतर इथे बघू शकता डाळसुद्धा आपली पूर्णपणे सुकली आहे, यातील पाणी पूर्णपणे सुकले आहे आणि अशा पद्धतीने कोरडी झाली आहे. आता आपल्याला ही डाळ तांदूळ मंद गॅसवर म्हणजेच कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर पॅनमध्ये मी हे ओतून घेतलं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. हे भाजण्यासाठी आपल्याला जास्त टाईम लागतो, तरीसुद्धा आपल्याला हे पूर्णपणे बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. तर इकडे मी अशा पद्धतीने आता हे भाजून घेत आहे.
हे आपल्याला बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, कारण ही पावडर आपण 20 ते 1 महिन्याभरासाठी वापरणार आहोत, म्हणून आपल्याला हे बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता मला 20 ते 25 मिनटं लागली होती. तर इकडे आपली डाळ तांदूळ खरपूस असे भाजले आहेत. त्यानंतर आता मी ताटात ओतून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच मिक्सरला याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने बारीक अशी याची मी पावडर बनवून घेतली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता. यानंतर आता मी ही पावडर पॅकबंद डब्यामध्ये ठेवून देणार आहे, जेणेकरून त्याला हवा लागणार नाही आणि ती पावडर आपली 1 महिना तरी टिकेल. त्यानंतर इकडे मी अशा पद्धतीने तीच पावडर एक चमचाभर पावडर मी पॅनमध्ये घेतली आहे आणि अर्धा ग्लास पाणी त्यामध्ये ओतून घेतलं आहे. आता मी पाण्यामध्ये ही पावडर मिक्स करून घेणार आहे आणि गॅसवरही शिजवून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता आणि दूधसुद्धा टाकू शकता. तर अशाच पद्धतीने मी माझ्या बाळाला खाऊ घालते. अशा पद्धतीने ही पावडर बनवून ठेवते आणि तिलासुद्धा वापरते. तर इकडे बघू शकता हे शिजलं आहे. आता मी गॅस बंद करून थंड करून घेणार आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या बाळासाठी नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर आता मी दुसरी पावडर बनवून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटीभर मखाना घेतला आहे, एक वाटीभर ओट्स घेतले आहेत, बदाम घेतले आहेत, पिस्ता आणि काजू घेतले आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अक्रोडसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी गॅसवर पॅन ठेवून घेतला आहे. पॅनमध्ये आता मी मखाना टाकून घेतला आहे. मखाना आपल्याला खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपल्याला भाजलेला मखानासुद्धा मार्केटमध्ये मिळतो, पण त्यापेक्षा अशा पद्धतीने घरात भाजलेला मखाना चांगला असतो. तर मी कुरकुरीत होईपर्यंत हा मखाना चांगला असा भाजून घेणार आहे. तर इथे कुरकुरीत असा मखानासुद्धा भाजला आहे. आता मी ते एका ताटामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर याच पॅनमध्ये मी ओट्ससुद्धा भाजून घेणार आहेत. ओट्ससुद्धा आपल्याला थोडे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इकडे मी अशा पद्धतीने ओट्ससुद्धा भाजून घेत आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही ओट्ससुद्धा चांगले भाजले आहेत. आता हे सुद्धा मी त्याच ताटामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर याच पॅनमध्ये मी पिस्ता, काजू आणि बदामसुद्धा चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर इकडे मी काजू, बदाम, पिस्ता भाजून घेत आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला हवा असेल तर मनुकेसुद्धा ॲड करू शकता, अक्रोडसुद्धा ॲड करू शकता. तर मी इथे काही मनुके वापरलेले नाहीत आणि अक्रोडसुद्धा वापरलेलं नाही. तर आता मी हे चांगलं खरपूस भाजून घेणार आहे.
तुम्ही यामध्ये ना खारीक पावडरसुद्धा वापरू शकता. बाळासाठी खारीक हे खूप चांगले असते. तर माझ्याकडे आता खारीक पावडर संपली होती, तर मी खारका बारीक करून त्याची पावडर बनवून घेते, ते सुद्धा तुमच्याशी नक्की शेअर करेन. ते नंतर तुम्ही याच्यामध्ये जरी ॲड केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर इकडे काजू बदामसुद्धा भाजले आहेत. मी अशा पद्धतीने ते ताटात काढून घेतलं आहे. त्यानंतर हे सुद्धा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला मी हे सुद्धा बारीक असं वाटून घेणार आहे. तर इकडे बघू शकता, थंड झाल्यानंतर मिक्सरला मी याची अशा पद्धतीने बारीक अशी पावडर बनवून घेतली आहे. तर ही सुद्धा पावडर मी हवाबंद डब्यामध्ये ठेवून देणार आहे, जेणेकरून ही पावडरसुद्धा आपली 20 ते 25 दिवस टिकते. ही पावडरसुद्धा मी माझ्या बाळाला दुधामध्ये मिक्स करून शिजवूनच वापरते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला या दोन्ही रेसिपीज दाखवल्या आहेत. तुम्हीसुद्धा तुमच्या बाळाला नक्की ट्राय करून बघा. मीसुद्धा माझ्या बाळाला हेच पावडर वापरते म्हणून तुमच्याशी शेअर केला. तर हे तुम्हाला रेसिपी कशी वाटली? तर दोन्ही पद्धतीने बनवलेला बाळासाठीचा खाऊ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि प्लीज माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा तुम्हाला ही पावडर कशी वाटली. तर चला तर मग माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.